एवढे भयंकर वळ होते, त्यांनी संविधानासाठी आपलं शरीर त्या ठिकाणी संपवलं. आणि आपण जर खाली बसणार, खाली बसणार हो, हे खाली बसणार, खाली बस, खाली बसा, खाली बसा, ए इकडून बस खाली. उपस्थित सर्व लॉंग मार्चचे नेते आणि ज्यांच्या प्रमुख नेतृत्वात या ठिकाणी हा लॉंग मार्च निघाला असे आशिष भैया वाकोडे आणि परभणीचे सर्वच ज्येष्ठ आंबेडकरवादी नेते, औरंगाबादचे पॅन्थर रिपब्लिकन सर्व पक्षाचे आमचे लढवय्ये सर्वच ज्येष्ठ नेते, भीम सैनिक, आपल्या सर्वांना मी जय भीम करतो. सचिनराव, मायच्यानं कुणाचा नाद करा पण परभणीचा नाद करू नका. संपल्याला आंदोलन जिवंत करण्याची ताकद जर कुणात आहे तर ती परभणीवाल्यामध्ये, हे तुम्ही दाखवून दिलं. आणि मी मला या आश्चर्य या आया बहिणींचं वाटतंय
अरे बाबा थांबा, इकडं हो ना थोडं पुढं.
की या जवळपास गौतम नगरचे किती जण आहेत, हात वर करा. सगळे गौतम नगर आहे. आता हे गौतम नगरच्या महिलांना सर्वात जास्त मारहाण झाली, पण त्या हारल्या नाहीत, घाबरल्या नाहीत. त्यांनी सांगितलं, गोरबांड तुझी विकेट पाडल्याशिवाय परत येणार नाही. या जिगरबाज आमच्या रमाईच्या लेकी आहेत. म्हणून आली रे आली गोरबांड, आता तुझी बारी आली, सोडायचं नाही. संविधानाच्या रक्षणासाठी तुम्ही जी भूमिका घेतली, संविधानाच्या रक्षणासाठी तुम्ही जे रक्तबंबाळ झालात, संविधानाच्या रक्षणासाठी सोमनाथ सूर्यवंशीने त्या ठिकाणी शहीद झाला. माझा समाज एकटा पडलाय, माझ्या समाजाला न्याय मिळणार नाही म्हणून घाम येऊन आमचा पॅन्थर नेता शहीद विजय बाबा वाकोडे सुद्धा त्या ठिकाणी गेले. त्यांना टेन्शन आलं होतं की माझ्या समाजाला न्याय मिळाला नाही. ते केसेसला घाबरले नाहीत, ते पोलिसांना घाबरले नाहीत, ते इथल्या एफ I ला घाबरले नाहीत. एक पॅन्थर आहे, पोलिसाला घाबरू शकत नाही. तो फक्त आमच्यातून यासाठी गेला की माझ्या समाजाला न्याय का मिळाला नाही. अनेक राजकारण झालं, सोमनाथ सूर्यवंशीचं आंदोलन संपवलं होतं, पण सॅल्यूट आहे तुम्हाला परभणीकरांना की तुम्ही लॉंग मार्च करून हे आंदोलन जिवंत केलं.
तुम्ही दाखवून दिलं की आमच्यासाठी जगण्याचा एकमेव आधार, आमच्याकडे काही नसलं तरी चालेल, पण आम्हाला जर संविधानाकडे कुणी वाकड्या नजरेने बघितलं तर डोळे काढण्याची ताकद आहे, हे तुम्ही सगळ्यांनी दाखवून दिलं. अरे इथं दोन वाघ आहेत. ए ते जखमी कुठे आहेत? ए जखमी कुठे आहेत रे? उभा राहा. हे दोन जखमी तुम्ही बघितलं असेल इंस्टाग्रामच्या रील्स वरती. अरे त्याला पळू पळू मारलं, पळू पळू मारलं त्याला. दीडशे जणांना या ठिकाणी मारलं. त्या रील्स आम्ही व्हायरल केल्या. अक्षरशः लोक रडत होते ते मार खाताना बघणारा हा डाण्या वाघ इथं जखमी अवस्थेमध्ये प्लास्टर घेऊन आलाय. आणि त्यांनी सांगितलं की भाई आम्हाला फक्त आमच्या हातावर, खांद्यावर, गळ्यावरती जय भीम होतं म्हणून मारहाण केलं, टॅटो काढला म्हणून मारहाण केलं. आता टॅटूवाले काय म्हणतात माहितीये का? जेव्हापासून यांना टॅटू बघून मारले ना तेव्हापासून सगळे टॅटूवाले जय भीम लिहायला बुक येत. एवढी ताकद या तरुणांमध्ये, ही ताकद तुम्ही दाखवली, खरंच तुम्हाला जय भीम आहे. मित्रांनो, आज पुन्हा घटना घडली. हा सोपान पवार आणि याची अवलाद हा एकटा नाही, हा देशव्यापी षडयंत्र आहे. तुम्ही लॉंग मार्च मध्ये चलत असताना आज पुन्हा घटना घडली. अमृतसरला, पंजाबला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर संविधानचं प्रतीक जाळून टाकलं आणि बाबासाहेबांच्या खांद्यावरती चढून बाबासाहेबांच्या पुतळ्यावरती हातोड्याने हल्ला करण्यात आला. ही घटना पंजाबमध्ये आज दुपारी घडली. इथं औरंगाबादला एलईडी बोर्ड बाबासाहेबांच्या नावाचा फोडला. परभणीमध्ये हा पवार जन्माला. हे देशव्यापी सुरू आहे, हे देशव्यापी सुरू आहे, हे लक्षात घ्या. आणि जर तुमचं आंदोलन उभा राहिलं नसतं ना तर या ठिकाणी आतापर्यंत अनेक पुतळ्यांची विटंबना या हरामखोरांनी केली असती. तुम्ही दाखवून दिलं, तुम्ही खचून जायचं नाही. मी वाकोडे, विजय वाकोडे यांचे चिरंजीव आशिष भैया वाकोडेंना आव्हान करतो. अरे त्या काय बाप गेल्याचं दुःख छोट नाही. आज गाडीने उडून दिलं, हाताला लागलंय. आणि मी ज्यावेळेस फोन केला त्यावेळेस आशिष वाकोडे यांनी सांगितलं की भाई माझ्या वता वतीने समाजाला सांगा की हात मोडला काय, पाय मोडला काय, रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत लॉंग मार्च चालत राहील आणि न्याय मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. हे असणार या ठिकाणी सांगितलं. अनेक तरुण फिरतात त्यांच्यासोबत. आंबेडकरी चळवळीच्या चौथ्या पर्वाचे सचिन पाचपुंजे असतील, अमोल भालेराव असतील, आमचे सिद्धार्थराव ज्येष्ठ नेते असतील, भीमराव साहेब असतील, आमचे रवी दादा सोनकांबळे असतील, असे अनेक नेते हे निघालेत.
पोलीस धमक्या देतात. गेल्या वेळेस परभणीला मी भाषण केलं होतं, तुमचा लॉंग मार्च निघाला होता. त्याच्यात मला पुन्हा समजलं की गृहमंत्री देवेंद्र फडणवीसला दीपक भाईनी आरतुरं बोललं. अरे देवेंद्र फडणवीस, तुला आरतुरं बोलायचं नाही तर काय बोलायचं? आमचे मुर्दे पाडल्यावर तू जागा होणार आहे का? काय बोलायचं तुला? अरे दगडाचं काळीज आहे का तुझं? अरे आमच्या आया बहिणी रस्त्याने चालतायत, पटापटा पडतायत, आमच्या भावाला त्या ठिकाणी गाड्या उडवतायत आणि देवेंद्र फडणवीस उद्योग आणायला गेलाय कुठंतरी दावोसला. अरे आमचा इथं संविधानाचा खेळ करून उद्योग करून आमचे मुर्दे पाडायला लागलेत आणि तुम्ही दावोसला जाता, हे योग्य नाही. आणि म्हणून ही ताकद तुमच्या पाठीशी. आज औरंगाबाद मोठ्या प्रमाणात तुमच्या पाठीशी आहे. अनेक बाजूला एक सभा चालू आहे, ती सुद्धा हीच सभा चालू आहे. मोठा होत जाईल. पण आया बहिणींनो, भावांनो, आशिष भैया, मी तुम्हाला पुन्हा कळकळीचं आव्हान करतोय की तुम्हाला ज्या दिवशी वाटेल ना की आता आम्हाला या ठिकाणी आम्ही थकलोय, जीवाला काय होईल, त्या दिवशी तुम्ही थांबा. अनेक मार्ग आहेत, पण आता बलिदान जाऊ द्यायचं नाही हे सुद्धा या माध्यमातून जाहीर करतो. आणि तुमचं आंदोलन अशाच पद्धतीने पुढे वाढत जाईल, त्याची ताकद वाढत जाईल. अनेक या पद्धतीने या काउंटर अनेक घटना घडतील, त्याच्याकडे लक्ष देऊ नका. अनेक काउंटर मार्ग निघतील, त्याच्याकडे लक्ष देऊ नका. ठामपणे हा मोर्चा पुढे घेत जा, घेऊन जा असं आव्हान करतो. आणि सर्व भीम सैनिकांना या ठिकाणी आव्हान की लॉंग मार्च हा मानवतेसाठी आहे, संतोष देशमुखला न्याय देण्यासाठी आहे, सोमनाथ सूर्यासाठी आहे, या ठिकाणचा माऊली सोट म्हणून जो लातूरचा आहे त्याला न्याय देण्यासाठी उभा आहे. अरे यांच्या मागण्या गैर काय? त्या आमच्या आईनी दहा लाख रुपये सरकारच्या तोंडावर मारले. तिला असणारं जिगरबाज आई म्हणावं लागेल, रमाईची लेक म्हणावं लागेल. यांची साथ सोडू देऊ नका आणि सोमनाथ सूर्यवंशी विजय बाबाचं बलिदान वाया जाऊ देऊ नका, एवढं असणारं आव्हान करतो आणि थांबतो. जय भीम.
आशिष भैया वाकोडे यांना.